नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. शिर्की ग्रामस्थांचा JSW कंपनीच्या विस्ताराला पाठिंबा. बोरी खारेपाट विभागातील शिर्की गावचे सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील आणि ग्रामस्थांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन फेज 3 प्रकल्पाविषयी होणाऱ्या जनसुनावणीला शिर्की ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवत शिर्की गावामध्ये CSR फंडातून केलेल्या कामांचा पाढाच वाचला. तर महिला वर्गांनी JSW company प्रशासनाचे पाण्याची समस्या सोडवल्याने आभार मानले. भविष्यात रोजगार हवा असेल तर कंपनी विस्ताराला प्रामाणिक मदत करणे गरजेचे आहे. तसेच यावेळी शेखर पाटील यांनी स्थानिकांना रोजगार मिळण्याबाबत कंपनी प्रशासनाशी चर्चा केली असल्याचे देखील सांगितले.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकच की आज 5-7 वर्षापासून आमच्या शिर्की ग्रामपंचायतच्या हद्दीत आजपर्यंत जे आम्हाला कंपनीच्या माध्यमातून जो विकास निधी, जो खरोखर आवश्यक असणारा विकास निधी, विकास कामे जी आम्ही कंपनीकडे मागणी केली होती, ती सर्व कामे आम्हाला कंपनीने पूर्ण करून दिलेली आहेत. आणि कंपनीच्या या जी कंपनीने जी आम्हाला सहकार्य केलं होतं आमच्या शिर्की ग्रामपंचायत हद्दीतील सर्व विकास कामांना, ते चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेलं आहे.
कोणकोणती विकास कामे झालेली आहेत?
आता विकास कामामध्ये बोलणार तर पहिला प्रश्न आरोग्यविषयी. तर आरोग्याविषयी जो बघा, दर 6 महिन्याला JSW कंपनीच्या माध्यमातून मेडिकल शिबिर, मग ते डोळ्यांचे ऑपरेशन असतील किंवा अन्य. त्याच्यानंतर आमच्या शिर्की गावामध्ये एक जीर्ण झालेलं आरोग्य उपकेंद्र होतं, म्हणजे ते एकदम जीर्ण झालं होतं, पण आम्ही कंपनीकडे त्याची मागणी केली तर तिथं कंपनीने आम्हाला तो सुसज्ज असा नवीन मोठा आरोग्य उपकेंद्र बांधून दिला, जेणेकरून आज तिथं आमच्याकडे प्रॉपरली डॉक्टर येतोय आणि चांगले लसीकरण, सर्वात पहिले कोविडची लस ही आम्ही शिर्की ग्रामपंचायत माध्यमातून शिर्की आरोग्य उपकेंद्रामध्ये आम्ही सुरू केली. त्याच्यामुळं आरोग्यविषयक ही भूमिका कंपनीच्या माध्यमातून आम्हाला चांगला आधार मिळाला.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय कंपनीने तुम्हाला गाव ग्रामपंचायतीला काय मदत केलेली आहे?
शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर बोलायला गेलो तर शिर्कीमध्ये कोकण कोएसो माध्यमिक विद्यामंदिर शिर्की असं एक हायस्कूल आहे. 8वी 9वी 10वी तिथे शिक्षण होतो. या हायस्कूलाचा दरवर्षी रिझल्ट हा 100% लागतो, परंतु तो हायस्कूल तो कुठल्याही अनुदानित नाही आहे. पण तो अनुदानित नसताना सुद्धा आम्हाला JSW कंपनीच्या CSR माध्यमातून त्या हायस्कूलला एक जाणारा रस्ता, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि दुसरी गोष्ट की खाडीचा जेव्हा पाणी, तो आमचा हायस्कूल खाडीच्या शेजारी आहे, ज्या वेळेस खाडीचा मोठा उधाण यायचा तेव्हा तो पाणी सर्व ग्राउंडमध्ये यायचा, तर तो पाणी येऊ नये म्हणून कंपनीने तिथे एक वॉल कंपाऊंड नवीन बांधून दिला आणि त्याच्यानंतर तिथे 4 फूट हाईटचा भराव करून दिला. त्याच्यामुळे शैक्षणिक याच्यात हा आमच्या शिर्की गावाचा झाला, परंतु आमच्या शिर्की ग्रामपंचायत हद्दीतील शिर्की चाल म्हणून एक विषय आहे, तिकडे गाव आहे, तर तिथे सुसज्ज असा मोठा नवीन शाळा, तिथे नवीन इमारत आम्हाला JSW कंपनीच्या माध्यमातून कंपनीने बांधून दिलेली आहे.
CSR मार्फत इतर कोणती समाजोपयोगी कामे?
CSR मार्फत समाजरूपी, कारण बघा आता पाणी प्रश्न खूप मोठा महत्त्वाचा होता. आमच्या शिर्की विभागामध्ये, खारेपाट विभागामध्ये पाण्याची अत्यंत मोठी भीषण समस्या होती, परंतु आम्ही कंपनीच्या माध्यमाकडून CSR मला आम्ही मागणी केली होती की आम्हाला पाण्याची लाईन मिळावी, पण जेव्हा कंपनीने आम्हाला आज जी गावामध्ये पूर्ण इंटरनल पाण्याची लाईन आहे ही आम्हाला JSW कंपनीच्या माध्यमातून मिळाली. परत 1 किलो जवळजवळ 1.75 किलोमीटरची 8ची लाईन ही आमच्या शिर्कीपासून मसदच्या पुढंपर्यंत आम्हाला कंपनीच्या माध्यमातून टाकण्यात आली आहे. त्याच्यानंतर गावामध्ये 2 तलावं, जेव्हा आपल्याकडे पाण्याची समस्या, जेव्हा फेब्रुवारी महिना आला मे आपल्या उन्हाळ्यात की पाणी हा तळ्यातला पूर्ण आटायचा, पण जेव्हा कंपनीच्या माध्यमातून त्या तलावांचे गाल काढण्यात आले, कातल होते ते फोडून पाण्याची कॅपॅसिटी वाढवली गेली आणि त्या कॅपॅसिटीमुळं आज पाऊस पडसपर्यंत त्या तलावामध्ये पूर्णतः पाणी राहतं. त्याच्यामुळे तो पाणी आम्हाला घरगुती वापरण्यासाठी म्हणजे कपडे भांडी धुण्यासाठी त्या पाण्याचा वापर होतो. पुढील शिर्की चालीवर आमचा जो भाग आहे शिर्की चाल, शिर्की चाल वाड्याना, तर तिथे स्मशानभूमीचा विषय होते. स्मशानभूमीमध्ये एखादा मयत झाला तेव्हा असे आपण लाकडाचे खुटे उभे करून मयत जलित करण्यात येत होतो, पण तेव्हा तिथं कंपनीने आम्हाला तिथं 3 स्मशानभूम्या नवीन बांधून दिल्या. एक आंबावाडीला दिली, एक सागरवाडीला दिली आणि एक शिर्की चाल नंबर 1ला, अशा 3 स्मशानभूम्या दिल्या. त्याच्यानंतर तिथं अंतर्गत रस्ते करून दिले बेड्यांवर जायचे आमचे. पाण्याची 1.5 लाख लिटरची मोठी टाकी, बघा आता नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर हर नल योजना प्रत्येकाच्या गावांना दिलेली आहे, परंतु आमच्या शिर्की ग्रामपंचायतमध्ये आमचीच गाव असं राहिलं की तिथं आम्हाला सरकारची टाकी नाही चाळीवर. तेव्हा तिथं आम्ही अर्जंटली कंपनीसोबत बोलून तेव्हा कंपनीने आम्हाला 1.5 लाख लिटरची दरबारवाडी येथे टाकी पाण्याची बांधून दिलेली आहे. आज तिथं शाळेचा प्रश्न सुटला, शाळेला शौचालय लागतो, शौचालयाची मागणी केली आम्ही. अशा कंपनीच्याकडून आम्ही ज्या ज्या गोष्टींची मागणी केली आहे ती या 5-6 वर्षात कंपनीने आम्हाला पूर्ण केलेली आहे. आणि आता तर कंपनी एक्सपेन्शन होतोय, फेज 3 जो आता कंपनीचा विषय होतोय तो त्याची माहिती आम्ही घेतली पहिले की पहिला काही आता बाहेरला मार्केटमध्ये याची चर्चा आहे की कोकचा प्लांट आहे, परंतु तो कोकवर चालेल, पण तो प्लांट हा गॅसवर चालणार आहे.
जो फेज 3 जो कोकवन आता होणार आहे JSW कंपनीचा, तो प्लांट गॅसवर चालणार आहे, त्याच्यामुळे त्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा असं हे नाही आहे. परंतु बघा, कंपनीचा विस्तार झाला तर आपल्या इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळतोय. आज कंपनी आहे, प्रत्येक लोक इकडची कंपनीच्या मार्फत लोक कामाला जातात कंपनीत. आज एवढे लोकांचे कुटुंब उदरनिर्वाह होतात आणि कंपनी आहे म्हणून जर प्रकल्पाचा विस्तार झाला तर पुढील या गोष्टी आपल्याच लोकांसाठी फायदेशीर राहू शकतील.
म्हणजे 3ला तुमचा सपोर्ट आहे.
हां, म्हणजे या फेज 3ला आणि जेटी एक्सपेन्शन जो होत आहे त्या प्रकल्पाला आमचा सपोर्ट आहे का. पण आमची पण कंपनी प्रशासनाला एक विनंती राहील की प्रकल्पाचा विस्तार व्हायलाच पाहिजे, परंतु आमच्या शिर्की खारेपाट विभागातील जे तरुण, जे ITI holder, जे डिग्री होल्डर, डिप्लोमा होल्डर जे आहेत, त्यांच्या प्रत्येकाची गुणवत्ता गुणवत्तेनुसार त्यांना कंपनीत रोजगार मिळाला पाहिजे, ही आमची कंपनी प्रशासनाला विनंती राहील. आणि दुसरा विषय की जी लोक आमच्या इकडच्या विभागातील जी लोक भिल्लारीसाठी जी कंपनी पाठवली जाते, तर त्या लोकांचा तिकडचा पिरियड संपल्यानंतर कंपनीने परत त्यांना पूर्ववत इकडच्या स्थानिक प्लांटला त्यांना रुजू करून घ्यावं आणि आमच्या या शिर्की खारेपाट विभागातील सर्व तरुणांना रोजगाराचा लाभ मिळावा, हीच माझ्या या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्याचा भाग आहे. आणि JSW प्रकल्पाचा विस्तार झालाच पाहिजे.
पूर्वी आमच्या गावामध्ये पाण्याची एवढी भीषण टंचाई होती, पण कंपनीच्या मार्फत आमच्या गावामध्ये पाण्याचे नळ घरोघरी पुरवले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला पाणी टंचाई हे प्रॉब्लेम सुटलेला आहे. आणि गावातले तले याच्यामध्ये पण आमचं रॉ मटेरियल जरा म्हणजे सुधारणा झाल्यामुळे त्याचं पाणी बी आम्हाला पूर्व वर्षभर पूर्ण वापरायला मिळतंय भांडी धुण्यासाठी.
हे कोणामुळे साध्य झालेलं आहे?
या कंपनीमुळे झालेलं आहे सगळं.
कंपनी कुठली कंपनी?
हा, JSW कंपनीमुळे आम्हाला हे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. त्यांच्यामुळे आम्ही त्यांचे कंपनीचे जे आभार मानतो.
या पत्रकार परिषदेसाठी ज्येष्ठ नागरिक रामनाथ पाटील, धनाजी पाटील, मोतीराम पाटील, अशोक पाटील, अनंत पाटील, अविनाश पाटील, बळवंत गावंड, तर महिला वर्गांमध्ये अंजनी पाटील, भावना पाटील, चांगुणा पाटील, जयश्री तामटेकर, मिनल गावंड, रसिका पाटील, अर्चना पाटील, अरुणा पाटील, रजनी पाटील, मंजुला पाटील, नर्मदा पाटील, शुभांगी पाटील, श्वेता शिवकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.